नमस्कार, मी डॉक्टर अनुप राऊळ. मी सिनियर कन्सल्टंट मेडिकल Geneticist म्हणून neo-WOMAN क्लिनिक्समध्ये कार्यरत आहे. Genetics हा एक नवीन विषय आहे. Genetics म्हणजे काय, सगळ्यांना थोडंसं कुतूहल असतं, क्युरिओसिटी असते आणि genetics या नवीन ब्रांचचा उपयोग आपण आपल्या पेशंटसाठी, खास करून neo-WOMAN क्लिनिक्समध्ये जे पेशंट्स येतात त्यांच्यासाठी कसा करू शकतो हे आज आपण समजून घेऊ. बरेचदा फॅमिलीजमध्ये थोडीफार हिस्ट्री असते की वारंवार मिसकॅरेजेस होत आहेत किंवा इन्फर्टिलिटी होत आहे, प्रेग्नन्सी राहत नाही, ट्रीटमेंट घ्यावं लागतं आहे, किंवा फॅमिलीमध्ये एखादं बाळ आहे ज्याला डेव्हलपमेंटल डिले आहे, फिट्स येत आहेत, सीझर्स येत आहेत किंवा ऑटिझम त्याच्यासारखे आजार आहेत किंवा जन्मल्यापासून काही अपंगत्व आहे, व्यंगत्व आहे किंवा फॅमिलीमध्ये कॅन्सर्स वगैरे असतात. तर जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये वेगवेगळ्या सदस्यांना असे काही आजार असतील तर याचा प्रभाव एखाद्या जोडप्यावर, ते जर प्रेग्नन्सी प्लॅन करत असेल तर त्यांच्यावर पडू शकतो का, त्याच्यामुळे होणाऱ्या अपत्यावर काही परिणाम होऊ शकतो, हे आज आपण समजून घेऊ. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की अशा जोडप्यांनी एक जेनेटिक कन्सल्टेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. कन्सल्टेशन आणि काउन्सिलिंग. काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन. यामध्ये त्या फॅमिलीमध्ये किती पेशंट्स आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारचे आजार आहेत ते आपण पूर्ण माहिती संकलित करतो. काही जेनेटिक तपासण्या लागल्यात, टेस्ट लागल्या तर ते आपण जोडप्यांसाठी ते टेस्ट करतो. पूर्ण टेस्ट करून आपण आकलन करतो की होणाऱ्या बाळाला त्यापैकी काही रिस्क आहे का, जर रिस्क असेल तर त्याच्यासाठी प्रेग्नन्सीमध्ये काही टेस्ट करता येईल का. प्रेग्नन्सीमध्ये दोन प्रकारच्या टेस्ट होतात. पहिली म्हणजे कोरिओनिक विलाय सॅम्पलिंग CVS, जे 11 आठवडे कंप्लीट झाल्यावर आपण करतो, आणि दुसरी टेस्ट म्हणजे ॲम्निओसेंटेसिस, गर्भजल तपासणी, जे 16 आठवडे प्रेग्नन्सी कंप्लीट झाल्यानंतर करतो. तर याच्यामध्ये आपण हे पाहू शकतो की होणाऱ्या बाळाला जर त्या फॅमिलीमध्ये एखादा आजार असेल, जेनेटिक आजार असेल, तर ती जेनेटिक अबनॉर्मॅलिटी त्या बाळामध्ये, त्या फिटसमध्ये आलेली आहे की नाही, त्या बेसिसवर ते जोडपं मग पुढे डिसिजन घेऊ शकतं. आणि बरेच वेळेला हे आजार इतके गंभीर असतात की प्रेग्नन्सीमध्ये जर टेस्ट केलं तर टर्मिनेशन वाचून दुसरा पर्याय आपल्यासमोर राहत नाही. तर अशा जोडप्यांसाठी आपण दुसरा काही पर्याय देऊ शकतो का, तर तेव्हा IVF हे उपचार पद्धती आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. यामध्ये होणाऱ्या जोडप्यांमध्ये त्या फॅमिलीमध्ये एखादा जेनेटिक आजार असेल तर त्याची तपासणी करून जेव्हा लॅबमध्ये, IVF लॅबमध्ये एम्ब्रियो तयार होतात, अर्भक तयार होतात, तर त्या अर्भकांची 5व्या दिवशी आपण तपासणी करतो आणि त्याच्यामध्ये हे बघतो की जो जेनेटिक आजार त्या कुटुंबामध्ये आहे त्याचा जेनेटिक अबनॉर्मॅलिटीचा तो अंश त्या अर्भकामध्ये तर आलेला नाही आहे. ज्या अर्भकांमध्ये ती जेनेटिक अबनॉर्मॅलिटी नसेल ते अर्भक घेऊन मग आपण प्रेग्नन्सी कंटिन्यू करतो. तर हे असे काही उपचार पद्धती आहेत जे आपण neo-WOMAN क्लिनिकच्या मार्फत एकदम अत्याधुनिक ॲडव्हान्स्ड ट्रीटमेंट अशा कुटुंबांना, अशा जोडप्यांना देऊ शकतो. पण महत्त्वाचं हे आहे की कुठल्या कुटुंबांना, कुठल्या जोडप्यांना याचा लाभ घेता येईल, कुठले आजार जेनेटिक आहेत, अनुवंशिक आहेत, हे आधी समजून घेणं आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिला टप्पा म्हणजे जेनेटिक कन्सल्टेशन आणि काउन्सिलिंग करून घेणे, जेनेटिक समुपदेशन करून घेणे. तर genetics च्या या सर्व फॅसिलिटीज, सोयीसुविधा, तपासण्या neo-WOMAN क्लिनिकच्या मार्फत उपलब्ध आहेत. धन्यवाद.